अंबरनाथ नगरपालिका निवडणूक रंगात, सेना भाजपात आरोप प्रत्यारोप. निवडणुकीला शेवटचे चार दिवस राहिले असताना अंबरनाथ नगरपालिका निवडणुकीत सेना भाजपा चांगलीच झोपली आहे. गुरुवारी सकाळी एका पत्रकार परिषदेत भाजपाचे उमेदवार तेजश्री करंजुले यांचे सासरे आणि भाजपाचे राज्य उपाध्यक्ष गुलाबराव करजुले त्यांनी आपल्या भाषणात तेजश्री करजुले या उच्च शिक्षित असून त्यांना त्यांच्या शिक्षण पाहून भाजपाने उमेदवारी दिली आहे. जर सातवी आठवी शिकलेल्या महिला उमेदवाराकडे नगरपालिका दिली तर ती कसा कारभार पाहिल, असं वक्तव्य केलंय.
आणि असं तुमचं म्हणणं आहे की काय नेमकं कारण आहे आणि काय नेमकं आपलं म्हणणं आहे?
काय?
अशिक्षित उमेदवार उभे आहेत असं तुम तुमचं म्हणणं आहे की
आम्ही अशिक्षित कुठे म्हटलंय?
त्यांना लिहित नाव लिहिताना त्यांना ते अशिक्षितच झाले ना?
हा,
सातवीपर्यंत सांगितले.
जे ज्यांना स्वतःचं नाव लिहिता येत नाही,
इंग्रजी इंग्रजी लिहिता येत नाही याचा अर्थ अशिक्षित कसं म्हणता येईल हो?
त्यांना स्वतःचं नाव लिहिता येत नाही तुम्ही बोललात ना,
नाही नाही, सातवीपर्यंत हे म्हणून सांगितलं.
इंग्रजीत इंग्रजीत
आणि सातवी शिक्षण झालेलं आहे,
हां.
हा,
काय?
कारण की मी काय सांगितलं की जो कारभार आहे मोस्टली आता इंग्रजीमध्ये चालला जातो.
कमी शिक्षण झालेलं नगराध्यक्ष.
एम एम आर डीच्या मीटिंगमध्ये जो नगराध्यक्ष असतो तो एम एम आर डीच्या कमिटीवर तो स सदस्य असतो आणि ह्या सगळ्या मोठ्या मोठ्या कमिट्यावर जे काही कारभार चालतो तो सगळा इंग्लिशमध्ये चालतो. आणि मग तुम्हाला इंग्लिश जर समजलं नाही तर त्या क- शहराचा किंवा तो त्या कमिटीचा उपयोग नाही ना. काय समजणार त्याला? आम्ही म्हणत नाही ते अशिक्षित आहेत म्हणून.
आप्पा, एक वेळेला भारतीय जनता पक्षाची शेटजी आणि भटजींचा पक्ष असा म्हणून उल्लेख व्हायचा, पण आता मुस्लिम समाजाचे नेतृत्व सुद्धा बऱ्याच ठिकाणी आज भारतीय जनता पक्षाकडे वळलेले, याकडे तुम्ही कसं बघता?
हा सबका साथ सबका विकास. आदरणीय मोदी साहेब दोन हजार चौदा साली जेव्हा ते आले तर त्यांनी असं सगळ्या जगातल्या सर्व देशांना भेटी दिल्या. असं काही नाही की मुस्लिम देशांना त्यांनी भेटी नाही दिल्या, असं काही नाही. आणि आदरणीय मोदी साहेबांनी विशेषतः सगळ्या समाजाचं काम केलेलं आहे. मुस्लिम समाजाचं काम केलं आहे, हिंदूंचं केलं आहे, ख्रिश्चनांचं केलं आहे, सगळ्यांचं केलं आहे. असं काही सबके साथ सबका विकास हाच आम मोदी साहेबांचा नारा आहे. त्याच्यामुळं तो बहुजनांचाच पक्ष आहे असं म्हणायला काही हरकत नाही. शेटजी आणि भटजीचे पक्ष ज्यावेळेस जनसंघ होतं त्यावेळेस तशी परिस्थिती होती, पण आज ती परिस्थिती नाही आहे.
आज प्रहार जनशक्ती पार्टीने आपल्याला पाठिंबा दिला, काय म्हणणं आहे?
प्रहार जनशक्ती एक अशी ताकद आहे की आपण पाहिलं असेल की प्रहार जनशक्तीच्या अंबरनाथमध्ये सुमारे पंचवीस हजार सद मतदार आहेत आणि एवढा मोठा पक्ष आमच्याकडे येतोय तर आम्ही त्यांचं स्वागतच करतो आणि त्यांनी दिलेला पाठिंबा हा आम्ही कधी विसरणार नाही. त्यांना सन्मानाने आम्ही अंबरनाथमध्ये चांगल्या याच्यातून त्यांना सहकार्य करू आणि त्यांची जी कामं असतील पुढं ती आम्ही करू.
प्रहार जनते प्रहार जनशक्ती पार्टीच्या तर्फे जे आठ उमेदवार उभे आहेत, तिथे मैत्रीपूर्ण लढत पाहावयास मिळेल.
नाही, त्यांनी सांगितलं ना, तिथं सुद्धा आम्ही भारतीय जनता पक्षालाच मदत करणार.
अंबरनाथच्या भवानी चौकात शिवसेना शिंदे गटाची जाहीर सभा पार पडली. यावेळी शिवसेनेच्या प्रचारक आणि प्रवक्त्या डॉक्टर ज्योतिताई वाघमारे यांनी या वक्तव्यावर बाईची आई होते आणि ती आई समान डिग्री आप आमच्या उमेदवाराकडे आहे असं उत्तर यावेळी दिले आहे. जसजशी निवडणूक जवळ येत आहे तसे तसे आरोप प्रत्यारोप टिपा टिपण्या मोठ्या प्रमाणात अंबरनाथमध्ये भाजपा आणि शिवसेनेत होत असताना दिसत आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
आलायत आणि पोलिसांच्या प्रचारासाठी आलायत, पण अं, विरोधकांकडून काही विविध आ- आरोप केले जातात. तुम्ही म्हटलं भाजपामध्ये भ्रष्टाचारी, गोव्यात भ्रष्टाचार करून आले, काय नेमकं काय प्रकार?
आता काय प्रकरण आहे हे नक्की सगळ्या अंबरनाथकरांना माहिती आहे, क्योंकि ये पब्लिक है और पब्लिक सब जानती है. त्यामुळे चारशे वीस गरी करणारे कोण आहेत, गोव्यामध्ये जमिनींचे भ्रष्टाचार करणारे कोण आहेत आणि हे सगळं जनतेला माहिती आहे. त्यामुळे येणाऱ्या दोन तारखेला जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. ज्या लोकांनी फक्त तिकीट मिळवण्यासाठी पक्ष बदलले, बाप बदलले, विचार बदलला, त्यांच्या पाठीशी अंबरनाथकर उभे राहणार नाहीत आणि ते महाराष्ट्राच्या लाडक्या भावाच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला साथ देतील हा विश्वास आहे. आजची जी सभा झाली ती प्रचाराची सभा नव्हती, ती विजयाची सभा होती हा आम्हाला विश्वास आहे.
अं, जे स्थानिक उमेदवार उभे आहेत त्यांनी प्रचंड म्हणजे अशिक्षित उमेदवार उभा करण्यात आले आपल्या पक्षाकडून असं म्हटलं गेलंय, काय नेमकं?
दादा, असं कोणी सांगितलं की कागदावरती काळ्याचं पांढरं करून जे शिक्षण मिळतं तेच शिक्षण असतं का? मला सांगा मग दादा, तुमची प्रत्येकाची आई सुद्धा कदाचित कुठल्याच शाळेत गेली नसेल, माझी आई सुद्धा कुठल्या शाळा कॉलेजात नाही गेली, पण मला सांगा मग मी दोन चार डिग्र्या घेऊन जे शहाणपण कमावलं ते माझ्या अडाणी आईपेक्षा जास्त आहे का? अहो, चुलीवरती भाकरी थापताना ज्या आमच्या बहिणाबाईने अरे संसार संसार लिहिला तिला कुठली डिग्री होती? आणि त्यामुळे एखाद्या शाळा कॉलेजातल्या डिग्रीपेक्षा जीवन जगून समस्यांशी सामना करून एखादी स्त्री जी डिग्री मिळवते ना ती खूप महत्वाची असते आणि बाईची आई होते ना ती सगळ्यात मोठी डिग्री असते. ते आईचं मन आमच्या उमेदवाराकडे आहे.
वायकर कुटुंबियांना नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलाय, नेमका या बाबतीत आपलं काय मत आहे?
वाळेकर कुटुंब, शिवसेना आणि अंबरनाथ ह्याचं नातं अत्यंत घट्ट आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी वाळेकर कुटुंबीय म्हणजे आमचे अण्णा वाळेकर असतील, आमच्या वहिनी साहेब असतील, यांची शिवसेनेवरची निष्ठा बघून माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आमचे जिल्हा प्रमुख लांडगे साहेब आहेत, आमदार माननीय मोरे साहेब, या सर्वांनी मिळून एकमताने हा निर्णय घेतला. आणि आज आपण जो प्रतिसाद बघितला, जो जल्लोष बघितला, हे बघून आमच्या नेत्यांनी दिलेली उमेदवारी किती सार्थ आहे ते आपल्याला सगळ्यांनाच पटलं असेल.
वाघ आणि मांजरीची काय गोष्ट आहे?
<laughs> एवढंच सांगायचं होतं की कोणाच्या शरीर यष्टीवरून, कोणाच्या दिसण्यावरून, कोणाच्या वजनावरून कोणाचाही अंदाज बांधायचा नसतो. ही म्हणजे संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी "यहाँ लोग तोले नहीं जाते". टाटा बिर्ला अंबानीला पण एकच मत आहे आणि गोरगरीबाला पण एकच मत आहे. कुणाच्या वजनावरून, कुणाच्या दिसण्यावरून, कुणाच्या उंचीवरून जी लोक वक्तव्य करतात ना, त्यांना त्यांची अवकात अंबरनाथची जनता दोन तारखेला दाखवून देईल.